हे पान एवढीच दिली काय ही?
जाळ कमी करू का का कढई खाली घेऊ?
नाही नाही, टाका.
आता हे टाक. हे का काढलं हळद तुम्ही?
ते काय घेतलं की तळून.
तेवढं बस आहे हळकुंड.
बस, लय नसतं, लय होतं.
लय होईल, लय होईल.
होय का?
स्वाती, ते घे इकडं इथं.
आपण अं, ह्याच्यात भाजीत टाकतोच ना हळद, हे आपलं नावापुरतं.
काय थांबा थांबा, गार होऊ द्यायला. ती बाजूलाच काढावं लागेल.
हम्म, हे बाजूला
कोणतं?
हा,
ठेव.
हा, हे हे सेपरेट हा, ते खोबरं सेपरेट.
झालंय का? विचारा बरं पाईप जोडू का म्हणून, पाईप काढते.
गार होऊ दे खोबरं, ना ते ते
लगेच नको भरू त्यात खोबरं.
कल्याण ते माझं भाजायचं उद्या.
कधी आज? हा, उद्या उद्या येते मग.
तुम्हाला लय लोड होईल मग.
भाजू की भाजू भाजू. मस्त असा आगरी मसाला करायचा ना, झणझणीत
हा.
धर, दे इकडं बघ.
झणझणीत. ते कांदा फिंदा मग कसा खायला टाक. तुम्हाला कांदा मसाला टाकाय करायचा असेल तर ते
ए, बघितलं ह्यात नीट केलंय का ग?
हा
नीट केलंय का पण?
सेपरेट करायचा.
हा.
हा.
खडं बिडं बघितलं? अयो, हे कशाला ग घेतलं?
का? काय?
मी तरी बघितलं, ही ह्यानी कचकच लागतो मसाला ओके नी.
काय ते?
बिब्र असं भाजून घेतलंय बघा. मसाला आता करायचा आहे. ह्यात मिरची पावडर.
हे बघा लाल लाल गावरान, हे लाल लाल गावरान
ह्या एक नंबर आहेत मिरची मसाला भाजायला. ह्या दोन नंबर आहेत. ह्यांना पण मसाला भाजायला येतो चांगला मस्तपैकी. भाजायला लागलं तर असं छान असा चुलीवर
मामा झालंय का हो? अं, पाईप
पानं
मस्तपैकी.
जोडू का मी तवर?
पानं पानं कमी पडलं का आणि काय ह्यांना काय सांग कळत नाही. पानं आणायची की जरा एक्स्ट्राची, काही वास असतो त्याला.
काय दहा रुपयाचे आणू पान अजून घेऊ तिथं. कमी पडल्यात का
जाऊ द्या तर, राहू दे है ना.
मामी?
हे तेच तर त्यांनी लय थोडा आणला है ना.
दिलाय दिलाय त्यांनी मागून दिलाय तसा.
अहो त्यांनी दिला तसा.
ते बरोबर देतो मापाचा बरं का, ते मापाचा देतो सगळं सामान.
हा, आपण मागायचं होतं थोडस हो.
नाही नाही, ते त्याच्या एक दोन किलोच्या मिरच्या म्हणलं ना, त्याच्या ते त्याच्या मापाने देतो ते बरोबर.
हा,
हेच नाही ना जास्त होतं माझ्या ह्याच्यात.
नाही नाही होत.
नाही नाही, बरोबर आहे. हो, ह्यात तर किती कुठं होतं.
काय द्यायचं तुम्हाला?
अगं वास येतो चांगला ग. ही ही तर मेन मसाला आहे.
तेजपत्त्यांचा
काय करताय?
मसाला करतोय आम्ही मसाला.
मसाला चाललाय बाई.
मी कशाला आणली?
बोकड कापायचंय ना उद्या त्याला.
हा, मी मी आधीच बिर्याणी खाल्ली.
त्यासाठी मसाला. कुठे खाल्ली?
शाळेत.
शाळेत.
होय, काय होतं शाळेत?
काहीच नाही, मित्राने आणली होती का बरं.
होय,
मी डबा नव्हता, मला मला खायचा का? मी म्हणलं दे.
कासरी उठ, दप्तर ठेव आणि एवढा पाईप गोळा करून.
मग असं तर देतो काय?
लाईट पाणी गेलं का?
गेलं वाटतं.
कोण आहे इथं?
मामा, पाणी गेलं ना हो?
शंभू कुठे गेला का?
गेला.
हा, ए शंभू, हा, सिद्धी घरी जा आणि मोटर.
तसंच जा घरी.
बघा त्या झाडाला पपया किती लागल्यात त्या पपयाला.
शेवया बघा, शेवया कशा करून मिळतील अशा तुम्हाला शेवया म्हणाल तर त्या रव्याच्या, गव्हाच्या छान अशा ताज्या आणि आजच्या झाल्या. त्या आवाज काय येत नसेल तुम्हाला, मसाला मसाला करायचा चालू आहे दणक्यात, त्यामुळे ते आवाज येतो. आपण शेवया चालले इथे, ह्या शेवया आपल्याच आहेत, करायला टाकल्या तर आता घेऊन जायचं. आणि मसाला आणलेला आहे इथं मसाला करायला, मसाला चाललाय.
ए, तुला गोळा उठ.
मसाला झाला बघा आमचा करून रेडी तयार, छान असा पिशवीत भरायला लागले ताई.
दहा दहा नाही तर पैसे गप्पा बसा, ह्यांना सांगा बरं का नीट नीट सांगा त्यांना.
काय सांगू, तुम्ही कशाला महाग आला तर?
अजिबात नाही.
दहा वाली कुल्फी नाही तर ते शंभर रुपये घेईल मी माघारी. हा?
नाही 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 नाही
दहा दहा वाली कुल्फी आणा, गपचूप जाऊन जा पळा.
नाही तर हिलाच मारणार आहे मी, तुलाच मारणार, पैसे द्यायचे लगेच.
दहा दहा वाली शंभू मार खाशील हा? मग शानपणा करू नको, मी पैसे दिल्यावर वीस वाले आणा, आता दहा दहा वाले आणा, दहा वाले न सांगता.
ते अं, डंक जरा खराब झालं ना नीट करायला बाबा बनवला आम्ही. त्याने काय केलं, आत व्हिडिओ काढली.
स्टॉप करते.
त्याला म्हणलं बाबा.
जायला नको का आजच्या दिवसात काय केलं ते दाखवायचं.
झाली झाली आमची मिरची झाली. झोपणार आहे, मला कटाळा आलाय. दोन तीन तास झाले इथं मिरची पशी बसलोय डंक्यात, माहिती का?
एकटी बसली होती का? एकटी बसली होती.
हा तुम्ही बी होता माहिती मला आलेला.
आणि मग
हा झाली बघा मिरची पावडर झाली, मसाले झाले, हे झाले, हे झाले, हे झालं. आता जेवण राहिले, जेवायचंय आता.
जाऊ.
लय भूक लागली लय. झाला मसाला बिसाला कांडून आता आता पेमेंट द्यायचं त्यांचं, निघायचं. उषाताई गाडी कशी चालवते बघितलं का? आम्ही चाललो आमच्या घरी आता. मसाला कांडून झालाय, अं, कुल्फीवाला पण चाललाय.
कुल्फी
पोरांनी कुल्फ्या खाल्ल्या.
अरे हाताची आग उठली राव सारखं.
कशाने ते मसाला काढलाय त्यांच्या अगोदर तुमची सुटायला लागली.
हा ना.
<laughs>